जाऊ दे खय तू.
हात वाचलू.
हळू ये बाबा.
ते उचल हा याच्यात.
अकडे करणार.
तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंजयकर, आमच्या कोण युट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो आज इले असं आहे माझ्या गावात म्हणजे हिंदळात. सकाळी इल्लं आहे, दुपारी जेवलो वगैरे आणि आता इलं असं आहे मामाच्या गावात. तर मित्रांनो इल्यानंतर गुड्डू भेटलो म्हणजे आपलो तेजस, त्याच्यानंतर अभि भेटलो. तर ते म्हणायला लागले की कुर्ले पकडूक जाया. तर मित्रांनो इकडची पद्धत जरा वेगळी असता कुर्ले पकडूची. तर आम्ही लावतो आतडी. तर हे मित्रांनो झाड गांडूळ असतात, तर ते गांडूळ लावून कुर्ले पकडतात. तर मित्रांनो कशा पद्धतीत कुर्ले पकडतले ते तुमका भूक भेटेल. तर आम्ही आता असा दादरी म्हणून एक गाय हा असा गावा की वाडी, अरे गाव वाडी हा. तर मित्रांनो दादरी म्हणून एक वाडी असा स्पॉट असा जागा असा म्हणजे संपूर्ण एकदम कातळाच कातळ असा तुमका भूक भेटायचा बघा. तर थैला असो आम्ही आता तिघा जण, मी गुड्डू आणि अभि. तो बघा गुड्डू पाठी तिकडे येलो येलो डर्टी फेलो घालून असा. आणि त्याच्यानंतर इकडे खाली व्हाळ असा छोटंसं, त्या व्हाळात अभि उतरला. तर मी चला खाली जाऊन दाखवते कशा प्रकारचे कुर्ले पकडू भेटतात ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी छत्री आहे ना ती जरा तुटली आहे तारा, तर त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होता. तर चला ब्लॉगला न उशीर लावता न वेळ करता ब्लॉगला सुरू करूया, जाऊया खाली. चावी ना असा नाही थांब असा होय जाऊ ना. तर हे बघा काय लावलं ना अभि तिकडे बसलो हा जवळ, आणि आपलं गुड्डू. पाईप असा आणि पाईपात ना पाणी येता.
करणार कसं तुला?
दाखव जरा इकडे.
या आतमध्ये तार आहे तांब्याची आणि त्याला गांडूळ लपटलेला आहे.
हा हा तर मग काय कसे भेटणार कसे?
कुर्ली जर बिळात असेल ना तर याला येऊन चावते.
हा मी पकडणार कसे ते?
याच्या आतमध्ये टाकायची.
हा
कुर्ली खात असेल ना तर असा पुढे त्याच्या डेंग्याला पीळ मारायची, कुर्ली खेचून काढायची.
हा ओके बघूया. तू या अगोदर इकडे इल्लस काय?
होय तर पहिल्या पावसात आमका दीडशे कुर्ले गावलेले.
भेटलेले किती भेटलेले? दीडशे? आमका त्या दिवशी साठच कुर्ले भेटले एवढं सगळं ह्या करून. ठीक आहे बघूया. जा जरा काढ जा तू जरा, जा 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 खाली जाऊचा काय आपल्या. ठीक आहे
आपलं मस्त होत रे.
माझे ना म्हणजे पडतील जात की नाही.
हो तोंड फुटू वया.
अरे चपला केवढी मोठी आहेत ती बघ.
होडी
हो होडी होत.
आपण बोटिंग करूया काय तोपर्यंत?
नाही, तिकडे जाऊ.
खय
चल असे मग आला
चलत जाऊया.
गाडी देऊ तिला पुढे जातो आपण. चल कुठे चला.
ये गाडी घेऊन
तू ये गाडी घेऊन.
दाखव.
अरे फर्स्ट वर ये.
नाही धर, नाही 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 तू दाखव नको.
अरे फर्स्ट टाक दाखवते. अरे जा जा अरे जा, माझं चालू आहे हा. अरे मग कसं घेऊ?
मी मी करतो मी करतोय ते.
हा मग पुरुषांपासून सावध राहू का, बाकीचा मरो. हा बहिणा कुर्ले खाले नाही की काय दादरेवाल्याने सगळे नेऊन.
हे फिरतात रे ते दादऱ्यावाले.
दादऱ्यावाले ना ते खालचे वाडीतले येतात ना,
कुर्ली हाय वाटतं मला.
ह्याच्या ह्याच्या खालची
मग बाहेरच काढणार डायरेक्ट.
होय
जाऊ दे भाई तू.
हात वाचलू.
हळू हळू ये बाबा. आई गावा
उचल हा याच्यात
आकडे करणार जा.
चिमणा.
अरे बरो
तर मित्रांनो पहिली कुर्ली भेटलेली असा अभिक.
तुका दिसली का?
अभि दाखव केवढी मोठी हाती.
जवळ घेऊन दाखवते म्हणजे मोठी.
एवढी कुर्ली हा. तर मित्रांनो असू दे, बोनी झालेली आहे, भेटणार आपल्या, बघूया.
आता हे ठेवूया का त्यात? थांब काहीतरी बघूया ना.
माझ्या बाजूक पडलो दगड, बोटा जाणावरती. दात सांभाळा, बाकीचा मरो थोबाड महिना पोटान जाय. उद्या नाम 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 भात पेच खावची लाग, पेच खावची लागात.
बारीक तर बारीक रे वरात बहिणार आता ते
भेटली असा पण बारकी हा. काही नाही, तू घे, ह्या कर डाउनलोड, ह्या करून घे,
डाउनलोड फाईल बनव
लोड करून घे तू.
हव्या बहिणार.
किसे बहिणा भरा दे. ये देखो यांचू
स्कॉर्पियो.
कोण स्कॉर्पिओ.
मी माझं काम केलंय, तू तुझा काम कर. मोठी
हा हे बघा मित्रांनो.
काय सटाक हात करून
कामाचा व तकडे ढकल दिसतो डायरेक्ट तरी ढकल. हे कोणी परतूक नाहीत रे खायचे खायचे.
हे जे जमले नाही ते परत नाही. धर अपगे ता तुझा काम आवड.
लेंगेरलेली अरे.
मग सोड, चल जाऊ दे, चल.
घे घे.
काय नाही लागतं चांगली गाडीच्या. ऐके ऐके.
चल अकाउंटला टाक.
ह्याच्या
तुझी बहिणाला ना कांडवळा इथे काय उपयोगाची नाही, हातानच कुर्ले भेटलेत मगापासून.
का बोलला असं
नाही
दिले गो किती र हो हई का बाबा.
मच्छर ना
दिवावी लगे.
अशी व्हिडिओ व्हिडिओ काढू भारी आहे ना, अशी काय कुठल्या तरी सॉन्ग बिंगची याकडे बघताना
भारी वाटतं ना, पण या सगळा धुक्यात धुक्या पडला थंय.
हम्म, मस्त वाटत. काय मग आणि म्हणतो मग लगेच या.
फॉलो मी
माहिती एकटो हातान धर. वा मोठं नाही बारकीचा
बाबा, तुका समजत नाही माहिती का?
तुका कुर्ली दाखवूच्या नंतर शोध सोड दे का एकच हातात आहे का.
हा ओके.
हम्म जाऊ दे आता.
तर मित्रांनो चार पाच कुर्ले भेटले असत आणि आता काळोख पण पडत इलो. तर आता रस्तो पण आमका भेटत नाही खया तो.
आणि आमच्याकडे क्रिश इलो.
तर आता रस्तो शोधत शोधत आता वरती इला आणि रस्त्याकडे जाता जाता म्हटला दगड परतत राहायचे. बघूया भेटले तर भेटले.
चार पाच कुर्ल्या आता आम्ही तळ्यावर नेणार आहोत फिरू.
काय ला हे काहीतरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतंय, कुठच्या तरी प्राण्याची अंडी आहेत, कुठची असतील अभि सांगू शकता.
पुरुषाचे असतात बाकी बाकी दगड खाली कोण.
उभीच्याच घराकडे नेऊ बाबा, माझी लाईफ नाही या.
तर मित्रांनो अभिला आलेली आहे टॅटूची ऑर्डर. तर अभि थोड्या वेळानं जाणार टॅटू काढूक.
दाखवतोय मी तुमका.
आणि आम्ही बसणार पेट.
कोण हा
पोरगो आहे.
पोरगो हा?
फर्स्ट टाकलं की डायरेक्ट न्यूट्रल होता गाडी.
रास्ता किधर है रे?
अरे
रास्ता मिल गया. तो बियर गिल कसं करता? तो दोस्तों यहाँ पे मिले हैं हमको रोड. मेरे को लगता है यहाँ से कोई आने वाला है. हाय हाय हाय.
हो खतरनाक आहे भाई, आर्मी वाला होतो मग आर्मी वाला होतो भाई.
काय बोलतो आपल्याला माहित नाही. अरे आर्मी सोड, पुढे बघ क्रिशा बाई.
आता उडात बघ, मगाशी उडत होतो खाली जमिनी हो
<laughs> भाई खदळवून चालू हा. तर मित्रांनो का बोलतात खदळवणे. <laughs>
गचगड.
बाहेर येत ना असला तर बाहेर येत.
है ना कोण किरडू नको येऊ दे, आमका कुर्ली इली तरी चला आम्ही घेऊ.
बाकी काय दुसरा काहीतरी येतं नाही. काडवळ फेकलं
चला आपली बाईक दिसलेली आहे ती बघा. मला जागेर इला आपण बरोबर. मी म्हटलं बहिणा तिकडे पुढे जावचं लागतं की काय.
काका पण मगाशी तात वाटला या सगळा बघून झाडा आला दुसरं गोष्ट. तेच नंबर तो
तर चला मित्रांनो जाऊया, काळोख पडत दिलो हा.
हा काय मला परत त्याला अपघात माणूस होता.
आणि पाच सहा भेटले असत कुर्ले. तर मग चला जाऊया जरा अभिचा काहीतरी काम आतळे बाजारात आता प्रिंटचा,
अरे मुन्नाच्या इकडे काढ ना टॅटू भाई, मुन्नाच्या इकडे लाईट हा.
आणि
हा मग
प्रिंट काढून दिल्यानंतर टॅटूची मग आम्ही टॅटू काढणार. तर बघूया टॅटूवालो कोण, ज्याचं कोणाचा टॅटू काढू असत तो आता थोड्या वेळात येत. आणि मग अभि त्या अभि टॅटू काढीत त्याचं.
धावला आधी हळू ये, नाही तर तुझा टॅटू निघतो.
आणि होय बघा काय चालला.
जय माता दी, जय माता दी.
चला आपण आलो आहोत रस्त्यावरती.
चल पन्नास ला दोन.
पाणी बघा किती आहे बघा, हो इलो. तर मग चला डायरेक्ट भेटूया घरी गेल्यानंतर.
आता भाई
चला
ते तर आहे.
तर मित्रांनो सकाळी वाजले असतात आता साडे अकरा. तर काल रात्री आम्ही लाव म्हणजे कुर्ले पकडून नेल्यानंतर संध्याकाळी गेली लाईट इकडे. तर मग त्याचं कोण होतो टॅटू काढू घ्यायचो होतो अभिचो, तर काहीतरी अभिच्या घराकडेच खाली तिकडे त्याने टॅटू काढल्यान. तर मग रात्री लाईट गेली म्हणून माका काय व्हिडिओ ब्लॉग करूक भेटाक नाही. तर त्या व्हिडिओचो हो दुसरो दिवस असा. आणि आता हा आता आमच्या मामाचा घर. तर हय आता कोण नाही, म्हणजे मामा नाही आणि मामी पण नाही. मामा गेलो तिकडे मीठ मुंबरीत म्हणजे त्याच्या सासरवाडीत मामीच्या घरी. तर मग मी आता एकटंच होतो आहे. तर मग रात्री जेवले पण आणि झोपले पण तिकडे गुड्डूच्या घराकडे. आणि आता घरी खाली येले आणि फ्रेश वगैरे झाले, आता चालले वरती गुड्डूच्या घराकडे. आणि नंतर मग इकडे फेरफटको मारून जातलो, म्हणजे खाली नदी बिदीर एवढा पाणी भरला ना मित्रांनो, बाबा माझ्या बेकार पाणी भरला मित्रांनो, तुमका दाखवतेच. तर ही खास व्हिडिओ तामणकरांसाठी या. तर जे कोण मुंबईत असतील त्यांनी गावा गावाकडची हालत काय आहे ते त्यांनी बघा. तर चला नवेळ इथं मी जाते पटकन पटकन वरती गुड्डूकडे आणि थैसून मग परत मग खाली जाते, खाली बी पण नसतलो. नंतर बघूया आज काय होता. चला
किती धरला? किती मग आणि काय केला?
मॉप <laughs>
खाल्ला ना त्यांनी? तू काय नाही दिला? एवढं एवढं ना एवढं टोप याच्या चुलते ह्याच्यात भेटलो डीमार्टमध्ये. चहा पावडर भेटते ना थंय.
कोणचे डिमार्ट नाही की डीमार्ट मध्ये
हां, डीमार्टमध्ये.
त्याला म्हटलं डिमार्ट आणि.
गुड्डूच्या घराकडे काम हा जरा त्या अंत्यमामान त्याका काहीतरी चांगला नव्हता काम, तर तो थंय थांबलो असा. तर आता मी इलय खाली, तर तुमका दाखवतोय.
हम्म. माळ्या बेळ्यात पाणी भरलेला असा काल असा म्हणत होते आणि मी पण बघलं होतं. तर बघूया आता, जाऊया खाली. ह्या मळ्यात पाणी भरला होता काल, बघितलं तर एवढा भरला होता ना, म्हणजे टापटीप झाला शाप. आमचा ग्राउंड होता मित्रांनो. अरे आज कमी झाला, काल सुसाट बाबा पाणी. तर या अभिचा घर असा. अबे अबे काय करत?
जाऊया मासे पकडू थांब.
तर मित्रांनो मे महिन्यात अनिकेतने शूट केला नव्हती एक व्हिडिओ, तुमका आठवत असात. मे महिन्यातली एक आठवण म्हणून एक ब्लॉग टाकलेला आहे. तर हे बघा, ह्योच तो हीच ती जागा, ह्योच तो स्पॉट. हैसून अशी तिने ना असं असं त्याने व्ह्यू घेतला नव्हतो इकडचो नदीवरचो. तर मित्रांनो मे महिन्यात जी नदी होती ती वेगळी आणि आता जी झाली असा, हा बघा काय भरला आता बघा पाणी. म्हणजे ह्या पाणी ना काल तर मका वाटतं ह्या काल मी बघलेलं आहे प्रॉपर ना पाणी हय इल्ला हय ह्या पुरा सगळा इकडे असा सगळा भरलेला. आणि आता वाईट थोडा कमी झाला, कारण काय पाऊस नाही सकाळपासून थोडंसं कमी झालो. तर हे बघा पुढे जाऊ काय, जाऊया तुमका दाखवू काय त्यासाठी. तर बघा पाणी किती भरला तामण करा नु बघता म्हणा, सगळा पाणी वर इल्ला आहे बघा. पाणी बघा पाणी. डायरेक्ट आपण जाणार नदीच्या कडे. आणि अचानक समजा मित्रांनो पूर इलो तर काय होईल. <laughs> घाबरले कसला मी म्हटला कसं वगैरे आहे की काय.
पाणी बघा, पाणी मित्रांनो, ह्या बघा सगळा भरलेला काल टाप टूप. आणि मे महिन्यात जो व्हिडिओ होतो बघितलास तुम्ही महिन्यातली आठवण, त्याच्यात नदी काय होती. तर मित्रांनो ती नदीचा व्हिडिओ म्हणजे तेव्हाचा होता पाणी. आणि आता आत्ताची परिस्थिती तुम्ही बघा काय झालं आता. हैना असो तिने व्ह्यू घेतलेला नाही ना असो, आणि पाणी एवढा भरलेला नव्हता त्यावेळी, कारण की तो मे महिन्याचा दिवस होतो. आणि आता काय झालं आता बघा, प्रॉपर भरले, प्रॉपर भरली म्हणजे एका पूर म्हणतात, इथमध्ये इकडे आतमध्ये भरला होता. तर चला जाऊया अभिकडे, काय करता बघूया. पाणी भरपूर भरला. तर मित्रांनो बघितलास तुम्ही खाली नदीत किती पाणी भरला होता आता. तर आता संध्याकाळचे वाजले असत पावणे पाच. तर आता मी चाललो आहे हिंदळाक. तर मग काय एक दोन दिवसासाठी जायचा होता, नंतर बस झाला, आता जाते. आणि तसा पण इकडे कोण नाही, मामा मी नाही नसल्यामुळे आता मी काय जास्त वेळ थांबायचं नाही जास्त दिवस. तर मग चला आता बाहेर पडलं आहे हिंदळाक जाऊसाठी. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. आपल्या चॅनलवरती कोण नवीन इला असतात तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको मित्रांनो. सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर मग चला असे तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. तर भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत मित्रांनो रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय. चला.